हॅलो नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अखेरकार महाराष्ट्र शासन पीक विम्याच्या याद्या जिल्ह्यानुसार जाहीर करत आहे. तर या यादीमध्ये तुमचं नाव आलं की नाही ते तुम्हाला कशाप्रकारे पाहायचं आहे ते मी तुम्हाला संपूर्ण काही सांगणार आहे. तर ही यादी पाहण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक पासवर्डसुद्धा विचारण्यात येणार आहे. मित्रांनो, तो पासवर्ड पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बिना स्किप करता संपूर्ण पाहायचा आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती आता पीक विम्याची यादी पाहू शकता. तर इथे सर्वात प्रथम ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, त्यासमोर शेतकऱ्याचं नावसुद्धा आहे. ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला जे तुमचे पीक विम्याची फॉर्म भरला असेल तिथे त्या पावतीवर तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर मिळून जाईल. तर ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा जिल्हा, तुमची बँक अशा प्रकारे तुम्हाला पीक विम्याची सर्व काही माहिती, तसेच तुम्हाला पीक विम्याची किती रक्कम मिळाली अशी सर्व माहिती तुमच्यासमोर ओपन होईल. आणि जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर ती जागा तुम्हाला कोरी दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमची माहिती सर्व काही घरबसल्या मोबाईलवरती पाहू शकता. तर आता आपण पाहूयात यामध्ये महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. तर पहिला जिल्हा आहे नगर, त्यानंतर आहे अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, धुळे, हिंगोली, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, उस्मानाबाद, पालघर, सातारा, सिंधुदुर्ग, रायगड अशा जवळजवळ सर्व जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर आता ही यादी डाउनलोड करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल आणि या यादीमध्ये नाव पाहण्यासाठी तुम्हाला इथे वरती तुमचे नाव तुम्ही सर्च करू शकता. यादी ओपन केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड विचारल्यानंतर ANANT4U असा पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. जसे तुम्ही ANANT4U असा पासवर्ड टाकताल त्यानंतर तुमची फाईल ही डाउनलोड स्वरूपात येऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, या यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर चिंता करू नका, कारण की अजून या यूट्यूब चॅनलवरती याद्या येणार आहेत. त्यामुळे याद्या पाहण्यासाठी लगेचच या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला यादी आल्यानंतर लगेचच तुमच्या मोबाईलवरती मेसेज येऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण यानंतर यामध्ये अजून एक यादी ॲड करणार आहोत, ज्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे तांत्रिक कारणामुळे मागे गेले असतील किंवा तुमचा पीक विमा हा आधार कार्डशी लिंक जर नसेल अशासुद्धा शेतकऱ्यांचे नावे यामध्ये आहेत. तर ही यादी फक्त तुम्हाला पाहता येणार आहे. ही यादी डाउनलोड करण्याची प्रोसेस वेगळी आहे, त्यामुळे आपण यावर नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यामुळे मित्रांनो काय करायचं, तुम्हाला लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्यानंतर तुमचा पार्ट 2मध्ये तुम्हाला सर्व काही प्रोसेस सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमची यादी ही डाउनलोड स्वरूपात कशी डाउनलोड करायची ते सर्व काही तुम्ही डाउनलोड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तुमच्या जवळील सर्व शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे, कारण की त्यांना पण काय त्यांचं पीक विम्याच्या लिस्टमध्ये नाव आलं की नाही त्यांना पण कळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.